आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील आजच्या काही ठळक घडामोडी. मुंबई. राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकाच वेळी राज्य आणि केंद्राची मिळून 6,000 रुपये जमा होणार आहेत. PM किसान सन्मान निधी योजनेचा केंद्राचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता उद्या म्हणजेच 28 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता हस्तांतरित करण्यात येणार आहे. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे. केंद्राचा आणि राज्याचा हप्ता एकाच वेळी PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी यवतमाळ येथील समारंभात वितरित होणार आहे. PM किसान योजनेअंतर्गत रुपये 2000 तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा व तिसरा हप्ता मिळून 4000 असा एकूण 6000चा लाभ राज्यातील सुमारे 88 लाख पात्र शेतकरी कुटुंबाच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यासंदर्भातील कार्यवाही करण्यात येईल. केंद्र शासनाने 28 फेब्रुवारी 2024 हा दिवस संपूर्ण देशभर PM किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.